अखेर आचारसंहिता कालावधीमध्येच या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ, तर याबाबत अधिकृत निर्णय देखील जाहीर. पाहूया खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ऐन आचारसंहिता कालावधीमध्येच महागाई भत्ता वाढ करण्याबाबत सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त झाला आहे. सदरचा वाढीव महागाई भत्ता हा केंद्र सरकारच्या धर्तीवर लागू करण्यात आल्याने आचारसंहिता नियमाचे कोणत्याही प्रकारचे उल्लंघन होत नाही, कारण कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ ही नियोजित वेळाप्रमाणे मिळत असते. सदर डीए वाढीचा निर्णय हा त्रिपुरा राज्य सरकारने घेतला आहे. त्रिपुरा राज्याचे मुख्यमंत्री यांनी सदर महागाई भत्ता वाढ करण्याबाबत अधिकृत निर्णय घेतला आहे. सदर डीए वाढ ही दिनांक 1 जानेवारी 2024 पासून डीए फरकासह लागू करण्यात आली आहे. तसेच सदरचा लाभ हा सेवानिवृत्त पेन्शनधारकांसाठी देखील लागू करण्यात आला आहे. तर 5 टक्क्यांची डीए वाढ दिनांक 1 जानेवारी 2024 पासून त्रिपुरा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि सेवानिवृत्त पेन्शनधारकांना 5% वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात आलेला आहे. यामुळे सदर राज्यातील सरकारी कर्मचारी, सेवानिवृत्त पेन्शनधारकांचा एकूण महागाई भत्ता हा 25% इतका झाला आहे. या निर्णयामुळे त्रिपुरा राज्य सरकारला दरवर्षी 500 कोटी रुपयांची अतिरिक्त तरतूद करावी लागणार आहे. सदर निर्णयाचा फायदा त्रिपुरा राज्यातील 80,000 पेन्शनधारक तर 1 लाख कर्मचाऱ्यांना. केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकांना 1 जानेवारी 2024 पासून डीए वाढ लागू करण्याबाबतचा निर्णय राज्य सरकारने आचारसंहितांमुळे थांबवला आहे. तर त्रिपुरा राज्य सरकारने आचारसंहिता कालावधी देखील डीए वाढीचा निर्णय घेऊन कर्मचाऱ्यांना दिलासा दिला आहे.